नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 24 ऑक्टोबर. आज आपण 24 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर राज्यातील हवामान कसं राहील, कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे, हा अंदाज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेल्या तर एक कमी दाबाचं क्षेत्र इकडे बंगालच्या उपसागरावर सक्रिय आहे, एक डिप्रेशन इकडे अरबी समुद्रात सक्रिय आहे. आता ह्या दोन्ही सिस्टीमचा ट्रॅक सध्या इकडे असाच उत्तर दिशेने पुढे दाखवत आहे. तसेच बंगालच्या उपसागरावर सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे. याची तीव्रता थोडी वाढून असंच हे इकडे तेलंगणा आणि उडीसाच्या आसपास जाण्याचा अंदाज सध्याचा ट्रॅक किंवा दिशा दाखवत आहे. त्याच्यामुळे ह्या दोन्ही सिस्टीम उत्तर दिशेने पुढे जाणार आहे. त्याच्यामुळे राज्यात पुढील 3 ते 4 दिवसात जोरदार पावसाचा अंदाज राहील. यानंतर सध्या सकाळच्या 8 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे पुणे जिल्ह्यात दक्षिण भागात पावसाचे ढग सक्रिय आहेत. त्याच्यानंतर इकडे मध्य भागात सुद्धा हलक्या मध्यम थेंब देणारे सध्या ढग सक्रिय आहेत. यानंतर इकडे रायगड जिल्ह्यात सुद्धा मध्यम पावसाचे ढग सक्रिय आहेत सकाळ सकाळ. त्यानंतर इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या भागातून ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. कुठेतरी हलके मध्यम थेंब सक्रिय असतील. तसेच मुंबई, पालघर, ठाणे, नाशिकचे दक्षिण भाग या भागात सुद्धा हलके मध्यम पाऊस देणारे ढग सध्या सक्रिय आहे. छत्रपती संभाजीनगर सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित विदर्भात सूर्यप्रकाशित वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रात अंशतः ढगाळलेलं हवामान, मराठवाडा अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. कुठेतरी पावसाचे थेंब सक्रिय असतील. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 24 ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर जिल्हा वाईज 31 ऑक्टोबर पर्यंतचा. हा व्हिडिओ थोडाफार मोठा होईल, शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज इकडे कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ, कणवीर, कागल, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कुडाळ, सावंतवाडी, वैभववाडी, लांजा, राजापूर, संगमेश्वर, याच्यानंतर रत्नागिरी, चिपळूण, गुहागर, दापोली, मंडणगड, महाड, इकडे माणगाव, रोहा, त्याच्यानंतर सुधागड, पेण, पनवेल, कर्जत, पाली, त्याच्यानंतर इकडे उल्हासनगर, कल्याण, भिवंडी, शहापूर, डोंबिवली, त्याच्यानंतर विक्रमगड, मुंबई, ठाणे, त्यानंतर इकडे डहाणू, तालसरा, मोखोडा हे जे सर्व तालुके आहेत, पालघर हा जो पट्टा आहे, या सर्व भागातून काही तालुक्यातून मध्यम तर काही तालुक्यातून मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. तसेच जत, कवठे महाकाल, याच्यानंतर आटपाडी, खटाव, पलूस, शिराळा, मान, फलटण, खंडाळा, सातारा, कराड, कोरेगाव, खंडाळा, वाई, त्याच्यानंतर महाबळेश्वर, जावली, इकडे बारामती, इंदापूर, दौंड, श्रीगोंदा, यानंतर पुणे सिटी, सासवड, हवेली, भोर, शिरूर, मुळशी, वेल्हे, त्यानंतर इकडे जुन्नर, संग्रामनगर, अकोला, याच्यानंतर इकडे येवला, नंदगाव, चंदवड, त्यानंतर कळवण, सुरगणा, दिंडोरी, नाशिक, इगतपुरी पॉइंट हे जे सर्व तालुके आहेत या भागातून सुद्धा आज मध्यम मेघगर्जनेसह दुपारनंतर किंवा सकाळच्या वेळी सुद्धा संध्याकाळच्या वेळी सुद्धा पावसाचा अंदाज राहील. काही भागात बिना मेघगर्जनेसह पाऊस होईल. तसेच इकडे स्थानिक ढगनिर्मिती झाली तर मंगळवेढा, सोलापूर, नॉर्थ सोलापूर, त्याच्यानंतर माढा, बार्शी, याच्यानंतर इकडे कर्जत, जामखेड, पटोडा, त्यानंतर शिरूर, पाथर्डी, नेवासा, श्रीरामपूर, याच्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, सोयगाव, त्याच्यानंतर फुलंब्री, खुलदाबाद, गंगापूर हा जो सर्व पट्टा आहे या भागातून आज मेघगर्जनेसह दुपारनंतर पावसाची शक्यता राहील. पण हे जे तालुके आहेत या भागातून सार्वत्रिक पाऊस नसेल. ज्या भागात होईल त्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या भागातून पावसाची शक्यता आज बऱ्यापैकी दिसत आहे. उर्वरित आपण पुढे आजचा जिल्हा वाईज पण हवामान अंदाज पाहणार आहोत, त्या जिल्ह्यानुसार सुद्धा आज पावसाची शक्यता राहणारच आहे. याच्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला 24 ऑक्टोबरचा तर जास्त पावसाची शक्यता इकडे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, सातारा हा जो सर्व पट्टा आहे लाल कलरमधील या भागातून काही भागात मध्यम, काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी दिसत आहे. त्याच्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर या भागातून सुद्धा दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी सक्रिय राहतील. पण या भागात सगळीकडेच पाऊस होईल असं काय नाहीये. तसेच वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जना होऊ शकते व हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. उत्तरेकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात सुद्धा पावसाचा अंदाज आहे. पण व्याप्ती आणि क्षेत्र या भागातून जास्त नसेल किंवा जो खाली पाऊस आहे तो या भागातून नसेल.
यानंतर 25 ऑक्टोबर, 25 ऑक्टोबरला हा पाऊस इकडे मुंबई, ठाणे, पुणे, रायगड, सातारा, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, नाशिक हा जो सर्व पट्टा आहे या भागातून पावसाची तीव्रता उद्यासाठी जास्त दिसत आहे. तसेच इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता उद्यासाठी राहील. नंदुरबार, धुळे, जळगावकडं कुठेतरी सार्वत्रिक नसेल, कुठेतरी हलका मध्यम होईल आणि व्याप्ती कमी असेल या पावसाची. खाली इकडे आज जसा पाऊस आहे, काल जसा पाऊस होता त्याचप्रमाणे पाऊस उद्या सुद्धा सक्रिय राहील. विदर्भात सुद्धा उद्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी 25 ऑक्टोबरसाठी आहे. यानंतर 26 ऑक्टोबरचा जर पाहायचा गेला अंदाज तर 26 ऑक्टोबरला सुद्धा इकडे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली हा सर्व भाग आहे. या भागातून लाल कलरचा, या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. या भागात पावसाची व्याप्ती सुद्धा थोडीफार जास्त दिसत आहे, जास्त क्षेत्रावर हा पाऊस राहील. त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड, वाशिम, अकोला, बुलढाणा, याच्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे या भागातून सुद्धा थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. अमरावती, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागातून उत्तर भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील थोड्या थोड्या क्षेत्रासाठी. तसेच खाली स्थानिक ढगनिर्मिती झाली तर पाऊस राहील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या तीन जिल्ह्यातून 26 ऑक्टोबर रोजी. यानंतर 27 ऑक्टोबर, 27 ऑक्टोबरला सुद्धा हाच भाग सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर लाल कलरमधील जो भाग आहे या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मेघगर्जनेसह पाऊस हा असेल. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे राहिलेले भाग, अहिल्यानगर, बीड, सोलापूर या भागातून स्थानिक ढगनिर्मिती होऊन थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस राहील. बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी या भागात स्थानिक ढगनिर्मिती निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस राहील. सार्वत्रिक पाऊस या भागातून 27 ऑक्टोबरसाठी नाहीये. 27 ऑक्टोबरला विदर्भात पावसाचा अंदाज दिसत नाहीये. काय बदल वाटला तर पुढे आपण नक्कीच सांगू. याच्यानंतर 28 ऑक्टोबर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, हिंगोली, त्यानंतर इकडे नाशिक हा जो पट्टा आहे, पुणे, सातारा या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. थोडीफार तीव्रता 28 ऑक्टोबरला कमी होण्याचा अंदाज आहे. विदर्भात यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. तसेच अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागातून तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नाही पण थोड्या थोड्या क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, वाशिम, लातूर या भागात विशेष पावसाचा अंदाज नाहीये. जर स्थानिक ढग झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो, पण जरा कमी शक्यता दिसत आहे. आणि त्याच्यानंतर 29 आणि 30 ऑक्टोबरला थोडीफार पावसाची तीव्रता राज्यात कमी होण्याचा अंदाज आहे. 29 आणि 30 ऑक्टोबर या दोन दिवसात सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, रत्नागिरी, मुंबई, पालघर, ठाणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो पट्टा आहे या भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच पाऊस राहील. थोड्या थोड्या क्षेत्रासाठी, सार्वत्रिक पाऊस नसेल किंवा मागे मागे जो पाऊस पडत होता तो नसेल. तसेच विदर्भात सुद्धा इकडे 29-30ला स्थानिक ढगनिर्मिती झाली तर पाऊस राहील, अन्यथा थोड्या थोड्या क्षेत्रासाठी पाऊस राहील. पावसाची शक्यता जास्त दिसत नाहीये, थोडाफार पाऊस पडेल. आणि 31 ऑक्टोबरला राज्यातील पाऊस हा कमी होण्याचा अंदाज आहे. म्हणजे जवळजवळ त्या त्या ज्या दोन सिस्टीम बनत आहेत, अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरावरच्या दोन सिस्टीम आहेत त्या उत्तरेकडे जातील. त्याच्यामुळे हा पाऊस 31 ऑक्टोबरला हळूहळू 29-30 पासून कमी होईल. 31 ऑक्टोबरला पूर्णपणे पाऊस हा जाण्याचा अंदाज दिसत आहे. 31 ऑक्टोबरला अंशतः ढगाळलेलं हवामान राज्यात राहण्याचा अंदाज आहे. तर एकूणच काय तर 24 ऑक्टोबर ते जवळजवळ 27-28 ऑक्टोबर पर्यंत राज्यात पावसाचा अंदाज जरा जास्त आहे. उर्वरित 29, 30 आणि 31 ऑक्टोबर पावसाची तीव्रता कमी होईल. 31 ऑक्टोबरला बऱ्यापैकी पाऊस म्हणजे पूर्णपणे पाऊस हा कमी होण्याचा अंदाज सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार, सध्याच्या अंदाजानुसार दिसत आहेत. आता हा लांबचा अंदाज आहे, याच्यात थोडेफार थोडेफार बदल होऊ शकतात. आपण त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की रोज व्हिडिओ टाकतच असतो, डेली व्हिडिओ असतात आपल्या यूट्यूब चॅनलवर. यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे रोज व्हिडिओ टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न आमचा असतो तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी यूट्यूब चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही थोडीफार मदत आहे ती त्यांच्यापर्यंत आपली पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.